नमस्कार. विज्ञान धर्म विश्व मंडळातर्फे शनिवारची मारुतीची कहाणी आज प्रसारित होत आहे. एक आटपाट नगर होतं. प्रत्येक कहाणीची सुरुवात अशीच असते पहा. एक आटपाट नगर होतं, म्हणजे लांब रुंद असं नगर होतं. तिथं एक ब्राह्मण राहत होता. त्याला एक सून होती, एक मुलगा होता. तो मुलगा प्रवासाला गेला होता. तो मुलगा गेला की सासू सासरे देवाच्या दर्शनाला जाऊन भिक्षा मागून धान्य आणीत असत. ती सून घरी आल्यानंतर स्वयंपाक करून ठेवीत असे. पहिले सासू सासऱ्यांना वाढीत असे, मग उरलं सुरलं आपण खात असे. असं होता होता श्रावण महिना आला, संपत शनिवार आला. एखाद्या पहिल्या शनिवारी अचानक एक मुलगा आला आणि म्हणाला, बाई मला जीव घाल, मला आंघोळ घाल. अतिशय गरीब होती ती स्त्री. ती म्हणाली की अरे बाळा, माझ्याकडे काहीच नाही आहे, तेलसुद्धा नाही आहे, तर तुला मी कसं न्हावू? तर तो मुलगा म्हणाला, घागरीत माझ्यापुरतं थोडंसं तेल आहे, ते माझ्या शेंडीला लावून तू मला न्हाऊ घाल. असं म्हटल्यावर तिने घागरीच्या तळ्याशी काही तेल होतं त्या दोन बुटं बुडवली, त्या बालकाला न्हाऊ घातलं, त्याला जेवू घातलं. असं चारही शनिवार झालं. चौथ्या शनिवारी काय केलं, त्या मुलानं तांदूळ मागून घेतले आणि जेवून तृप्त होऊन तो जातेवेळी ते तांदूळ घरभर पसरून गेला. इकडे थोड्याच वेळात त्या घराचा वाडा झाला, गाईगुरं तिथे निर्माण झाली, धान्याच्या कोठ्या भरल्या, तासे निर्माण झाल्या. देवदर्शनाला गेलेले सासू सासरे परत आले तर त्यांना हे आपलं घर कुठलं हे ओळख ओळखू येईना, म्हणून घर ओळखू यावं म्हणून ही सून दारातच उभी होती. सासू सासरे चपापले. ते म्हणाले, अगं सूनबाई, तू कोणाच्या घरी उभी आहेस? सूनबाई म्हणाली, अहो हे आपलंच घर आहे, हा आपलाच वाडा आहे, तो आता राजमहाल झालेला आहे. सासू सासऱ्यांना आश्चर्य वाटलं. ते म्हणाले, अगं असं कसं झालं? तेव्हा ती सून सगळी घटना सांगते. दर शनिवारी एक मुलगा यायचा, तो म्हणायचा मला न्हाऊ घाल, मला भोजन दे. त्याप्रमाणे मी त्याला केलं सगळं त्याचं आदरातिथ्य. शेवटचा शनिवार आला, त्याने माझ्याकडनं तांदूळ मागून घेतले, ते घरभर पसरवले, फेकले आणि या घराचा आता राजवाडा झालेला आहे, महाल झालेला आहे. तुम्ही चुकाल म्हणून मी दारात उभी आहे, असं म्हणून त्यांनी भगवंताला नमस्कार केला. त्या सुनेला जसा मारुती प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाला होवो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. आता ही आपण कहाणी वाचली. या कहाणीतनं काय बोध घ्यायचा?
जे जे देखिले भूत ते ते मानिजे भगवंत, ही आपल्या धर्माची शिकवण आहे. परोपकार करावा, घरी आलेल्या अतिथीचं आदरातिथ्य अतिशय विनम्रपणे करावं. एक तीळ सात जणांनी वाटून खावा अशी आपल्यात म्हण आहे पहा. तिच्याकडे किती तेल होतं, अगदी बोटभर असेल, दोन बोटं पुरतील एवढं तेल तिच्या घागरीच्या तळाशी शिल्लक होतं. तरीसुद्धा तिने ते तेल वापरून त्या बाळाला, त्या बटूला न्हाऊ माखू घातलं. जे घरात थोडंफार अन्नधान्य शिल्लक असेल ते तिने शिजवून त्याला जेवू घातले. म्हणजे काय की अतिशय प्रेमाने त्यांनी तिने अतिथीची सेवा केली आणि भक्तिभावाने केली. भक्तीची आवड भारी प्रभूला, भक्तीची आवड भारी. रुक्मिणीच्या एका तुळशी दळाने तुळीला गिरीधारी असं पद आहे. रुक्मिणीकडे काही नव्हतं द्यायला, कृष्णाला विकायला काढलं तेव्हा आपल्याला ती गोष्ट माहिती असेल श्रीमद भागवतात. रुक्मिणीने फक्त कुठलेच दागिने नव्हते, एका पारड्यात कृष्णाला बसवलं, एका पारड्यामध्ये सगळे दागदागिने टाकले, पण कृष्णाची काही तुला होईना. रुक्मिणीने तुळशीदळ ठेवलं आणि कृष्णाचं तुळा झाली, ते पारडं खाली गेलं, कृष्णाचं पारडं वर आलं. द्रौपदीच्या थाळीची गोष्ट अशीच, थाळीला चिकटलेलं एवढंसं ते पान खाऊनसुद्धा कृष्णाने तृप्तीची ढेकर दिली हे आपल्याला माहिती आहे. अशा अनेक आपल्याला कथा वाचायला मिळतात आपल्या पुराणामध्ये. म्हणजे आपल्याचकडे जे काही थोडंफार आहे त्याचा दानधर्म योग्य विनियोग करावा, सत्पात्री दान करावं. सगळं कंजूसपणा करून आपल्याकडे साठवू नये. आपण जे दोन घास खातो त्यातले काही घास देवासाठी, समाजासाठी बाजूला काढून ठेवावेत. आपण सुद्धा समाजाचं काही देणं लागतो, ही भावना आपल्याला या कथेतून पाहायला मिळते. ही भावना या कथेतून रुजवलेली आहे. सर्वेपि सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामयाः, ही जी आपली संस्कृती आहे की सर्व सुखी होवोत, म्हणून प्रत्येक कथेच्या शेवटी म्हटलंय जसा तो मारुती मला प्रसन्न झाला तसाच तुम्हालाही होवो, म्हणजे सगळ्यांचं कल्याण होवो, अशी भावना व्यक्त करण्यात आलेली आहे या कथेमधून. आणि प्रत्येक कथेच्या शेवटी असतं साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण, म्हणजे साठ पॅरेग्राफमध्ये, साठ परिच्छेदांमध्ये, साठ उतारांमध्ये जी कहाणी सांगितली जाते ती पाच परिच्छेदांमध्ये, उतार्यांमध्ये सांगितली गेली आहे. म्हणजे संक्षिप्त आहे बघा. प्रत्येक कहाणी ही अतिशय संक्षिप्त स्वरूपात, अतिशय छोटी छोटी वाक्यरचना करून सामान्यातल्या सामान्य माणसाला समजेल, निरक्षर जनतेलासुद्धा समजेल अशा पद्धतीने या कहाण्या तयार करण्यात आलेल्या आहेत. ह्या कहाण्या म्हणजे खरोखर आपली संस्कृती आपल्याला दर्शवतात. या कहाण्या खरोखर अनेक मूल्यशिक्षण आपल्याला देतात. परंतु आपल्याकडे असा समज आहे की हे बायकी काम आणि अतिशय जुन्या काळच्या बाया बापड्या एकत्र बसून या कहाण्या वाचित असत, असा एक चुकीचा समज आपल्याकडे पसरून केलेला आहे. पण तसं नाही. या कहाण्या खरोखर बोधप्रद आहेत. त्यातून अनेक मानवी मूल्य आपल्याला समजतात.
तर आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.